आषाढी एकादशी झाली, विठ्ठलाचं दर्शन अनेकांनी घेतलं, परंतु हा क्रिकेटचा विठ्ठल तिथे दर्शनासाठी मात्र आपल्याला सज्ज पाहायला मिळतोय. चला मॅच चालू करायचंय लवकरात लवकर. अंतिम 2 मॅचेस, दोन्ही बलाढ्य स्टारकास्ट असलेली ही टीम, त्यामुळे दोन्ही टीम वरती तेवढीच मॅचची जबाबदारी आणि तेवढंच दडपण असणार आहे. चला जास्त टाइमपास करू नका, नाहीतर 2 ओव्हरची मॅच असणार आहे. पाऊस पडायच्या आत मॅच चालू करा, नाहीतर आपल्याला मॅच थांबवायला लागतील पाऊस पडला तर. चला लवकर चालू करायचंय. 18 बॉल पुन्हा एकदा वाट्याला आले तर किरण आणि सुयोगच्या वाट्याला आले तर टीम दिग्विजय संघाच्या. किरण आज 2 मॅन ऑफ the match मिळवलेत. एक लिजंड खेळाडू आहेत. गेले अनेक वर्ष अंडरआर्म क्रिकेट या खेळाडूची चर्चा का राहिली आहे? कारण त्यांनी साध्य केलं. मागील मॅच दरम्यान एक वैयक्तिक 17 बॉल आणि 49 इथपर्यंत धावसंख्या जोडली. म्हणजे वैयक्तिक त्यांनी काही एक जवळपास 7 ते 6 सिक्स जोडलेत, चौकार जोडलेत. 13 बॉल मध्ये 49 रन मारलेत. युवराज सिंगच्या रेकॉर्डच्या बरोबरीला आले होते. चला मॅचला सुरुवात होते. semi final, दुसरी semi final मॅच. प्रथमेश गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू घेऊन, पहिला बॉल घेऊन, पहिला बॉल पिचिंग केला एका वेगाने आणि त्याच वेगाला प्रत्युत्तर दिलं आणखी एका वेगाने किरणने. मिडॉनच्या दिशेने उत्तर देत एकेरी धावेने होती सुरुवात. आता मात्र महत्वाची राहणारे प्रत्येक संघासाठी मॅच. आता मात्र प्रत्येक खेळाडूसाठी मात्र निश्चिततेचा हा प्रवास असणार आहे. फुलटॉस बॉल मिडॉनला, बॉल मात्र पाण्यामध्येच थांबलाय. Extra ball, extra run, white ball, leg miss जज केलंय. एक एक्स्ट्राची रन, अवांतर धावेचं गणित. नो बॉल, नो नाहीये, नो नाहीये, बॅटरने थांबवलं, नो नाहीये.
आणखी एक रन मिळेल. भटवाडी क्रिकेट स्टार आणि दिग्विजय. फुलटॉस बॉल मिडॉनला पुन्हा एका वेगाने मात्र पिचिंग केला. शेवटचे 2 ball, 1 to go. 5 ball 5 run. Extra run आणखी एक मिळतोय. व्हाईट बॉल आणखी एक. 6 रन होतील. 5 ball 6 run. कव्हर्सला एक चांगला स्ट्रोक, बॅटचा फ्लो ओपन करत बाउंड्रीवरती लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला गौरवच्या हातामध्ये, परंतु 1 रन. षटकाची अखेरीस रन आहेत 7. 1 ओव्हर 7 रन. उर्वरित 12 बॉल बाकी. एक 12 बॉल जवळपास एक 15 ते अधिक या उद्देशाने बॅटिंग करावी लागणार आहे. आज पावसाने देखील काय जोर धरलाय. विनायक गोलंदाजी मार्कवर चांगला स्ट्रोक, प्रयत्न होतोय किरण यांच्याकडून, परंतु तो प्रयत्न त्यांना जो साध्य करायचा आहे म्हणजे हवेमध्ये फ्लाइंग करायची आहे, परंतु जमिनीवरतूनच अजूनपर्यंत त्यांचे स्ट्रोक पाहायला मिळत आहेत. अजूनपर्यंत त्यांचं ते विमान उडान घेत नाहीये योग्य त्या स्थानावर. ओहो, या वेळेला पुन्हा एकदा एक धोक्याची घंटा होती. ही बॅट पुन्हा एकदा निसटली या बॅटरकडनं, सुयोगकडनं. या पावसाळी क्रिकेटमध्ये असं चित्र अनेकदा पाहायला मिळतं. कधी एखादी झेल घेत असताना पाय सटकून खेळाडू पडताना पाहायला मिळतात, बॅट हातातून निसटताना पाहायला मिळते. अनेक दुखापती होतात, अनेक गोष्टी या पावसाळी क्रिकेटमध्ये देखील आपल्याला सातत्याने पाहायला मिळतात. जितकं आवडणारा खेळ तितकंच दुःख देखील आपल्याला कधी कधी या क्रिकेटमुळे सोसावं लागतं.
आजचा दिवस रविवारचा दिवस, अनेक जण पिकनिक साजरी करत असेल, परंतु आम्ही क्रिकेटकर मात्र या क्रिकेटची ही पिकनिक एन्जॉय करतोय. पुन्हा एक चांगला बॉल, रनआउटची संधी फेकी केली आहे. ओहो, चांगला फेकी केली होता मिथिलेश यांनी. सुयोग सलामीचे दोन बॅटर शांत ठेवलेत. सलामीच्या दोन्ही बॅटरला कुठेतरी शांत ठेवलंय. बॅटचा फ्लो ओपन केलाय, या वेळेला मात्र फ्लो चुकलाय. बॅटने मात्र दिशा मात्र चुकीची ठरवली. पहिला झटका, पहिली विकेट सुयोगच्या माध्यमातून लेग साईडला मात्र बॉक्स आउट होतोय सुयोग. आमिर येथील नवीन बॅटर आमिर. 4 बॉल 8 रन, केवळ एकच धाव खर्च केली आहे विनायक यांनी. कमालीची गोलंदाजी करतायत. हा देखील एक चांगला बॉल पिचिंग केलाय. एक्स्ट्रा कव्हर रिझन मधून बॉल दिवाला लागून ट्रॅव्हल प्रथमेशकडे आला. शेवटचा बॉल किरण यांच्याकडे आहे ती संधी, म्हणजे उर्वरित 7 बॉल बाकी आहेत. परंतु या किरणला आता मात्र हा प्रवास साध्य करावा लागणार आहे. या मॅच मध्ये देखील 2 मॅच त्यांनी साध्य केलंय. अंतिम फेरीमध्ये जर संघाला पोहोचायचंय तर कष्ट करावे लागतील. बॅटचा फ्लो ओपन केला होता, परंतु या वाघाची मात्र केली शिकार शेवटच्या बॉलवरती. विकेट, 2 विकेट बॉक्स आउट स्वरूपात माघारी पाठवले, 2 सलामीवर माघारी पाठवले आणि तदनंतर मात्र धावांमधील गणित मात्र आटोक्यात ठेवली. 2 ओव्हर 12 बॉल आणि रन मात्र स्थिरावताना पाहायला मिळते 9 या अंकावरती. शेवटची ओव्हर, टॉस जिंकला होता दिग्विजय संघाने, प्रथम फलंदाजी डिसिजन घेतलं. पहिल्या डावामध्ये मात्र त्यांचं डिसिजन कितपत योग्य असेल पाहायला मिळेल. हर्ष हर्ष आलाय, किती धावांना करतोय स्पर्श हर्ष. 9, लास्ट 6 बॉल. चांगला बॉल, भेदक मारा, अगदी लांबून मनोहर देखील एक योग्य अशी किपिंग करतायत. बॉलरला एक किपर खूप महत्वाचा असतो, बॉलरला फिल्डिंग फॅक्टर खूप महत्वाचा असतं. बॉलर नेहमीच जसं बॅटरच्या डोळ्यामध्ये डोळे टाकून गोलंदाजी करत असतो, तसं किपरच्या इशाऱ्यावरती मात्र बॉलर गोलंदाजी करत असतो.
चटका या पावसाळी क्रिकेटमध्ये हा बॉलने दिलेला चटका. कॅच ड्रॉप झाली. प्रथमेश बोट भाजली असतील पावसात, थंड कर. शेवटची ओव्हर आहे. साहिल फुलटॉस बॉल, अपील होती, अपील मात्र पंकज मागणी फेटाळली जाते की स्वीकारली जाते बॉलरची संघाची कळवलं जाईल काही क्षणातच. निर्णय आहे पंचांकडे, ती जबाबदारी नेहमीच राहिली आहे. निर्णय कळवला गेला. नॉन स्ट्राईक एंड वरून आमिर काहीसे निसटले होते रनांच्या दृष्टीने आणि त्या कारणानेच हा रनआउट स्वीकारावा लागलाय त्यांना, रनआउट दिला गेलाय. काहीसे बॉल शिल्लक राहिले तर नॉन स्ट्राईकला अनिकेत. बॅटचा फ्लो ओपन केलाय, हर्षने केलाय, 6 धावांना स्पर्श, षटकार. क्या बात है हर्ष, संघाला गरज होती आणि त्या क्षणाला काहीसं धावांचं गणित मात्र जुळवलेस तू. अजूनही धाव गणित इतकं विस्तारित झालेलं नाहीये, परंतु या 6 धावाने मात्र संख्याबळ तुमचं मात्र अधिकतेचं राहिलंय, कारण रन आलेत
मॅचचा पहिला षटकार आहे. 16 16 की 18? 16.
16 रन झालेत.
पहिला षटकार आहे, पहिला सिक्स आहे मॅचचा.
पहिला सिक्स मात्र या मॅच दरम्यानचा पाहायला मिळतोय. शेवटचे 2 बॉल असणार आहेत, आणखी एखादा जर सिक्स आला, 18 बॉलची मॅच आहे, त्या कारणाने एक 24-25 धावा देखील मॅच कमबॅक करून देतात. पुन्हा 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 बॅटचा फ्लो ओपन झाला होता. गौरव भोसलेने कमालीचा बॉल थांबवला, गौरव भोसलेने कमालीची फेकी, गौरव भोसले, परंतु ती फेकी त्या साहिलकडनं मात्र ती कव्हर करण्यात झालेली चुकी. 2 रन स्वीकारावे लागतात. पुन्हा एकदा स्ट्राईकला आलाय हर्ष. शेवटचा बॉल, 18 रन झालेत. शेवटचा बॉल काय पाहायला मिळतोय, ती उत्सुकता, त्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलं जाणारं दृश्य.
आणि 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 हा येतो हर्षच्या माध्यमातून मोक्याच्या क्षणी 2 षटकारांची वाजवली आहे डंका. क्या बात है हर्ष.
18-25.
18 बॉल मध्ये एक चांगली आतिषबाजी केली गेली आहे. 24 रन झालेत आणि 25 धावांची मात्र हे समीकरण उभं केलंय, हे आव्हान उभं केलंय. 18 बॉल 25. कमबॅक झालं शेवटच्या 2 बॉल वरती. 18 बॉल आणि 25.
ए, त्यांनी बॅट पण नाही लागायचं, आपल्याला पण बाहेर काढलं, आपल्याला पण बाहेर काढलं.
18 बॉल 25 धावांसाठी ही सलामी वीर या खेळपट्टीवरती दाखल होतोय. मागील मॅचचा फिनिशर गौरव भोसले आणि विनायक या जोडीला आपण या खेळपट्टीवरती हे आव्हान स्वीकारत असताना 18 बॉल आणि 25. रोहित पहिली ओव्हर, रोहित मात्र गोलंदाजी मार्कवरती. semi final अंतिम मॅच मध्ये जाऊन पोचायचंय, अंतिम मॅचचा प्रवास करून अंतिम चषकावरती नाव कोरायचंय. ही रबर बॉल क्रीडा स्पर्धा अविस्मरणीय करायची आहे, या विजयाचा शिलेदार बनायचंय, या विजयामध्ये या पार्कसाइड मध्ये आपली छाप निर्माण करायची आहे.
चला, पहिल्या बॉलला सुरुवात होते. स्ट्राईकला गौरवला पिचिंग केलेला पहिला बॉल, गौरव मॅच फिनिशर, आत्मविश्वासी, कलात्मक, लाजवाब, नेत्रदीपक. ही गौरवची भाषा मात्र पहिल्याच बॉलवरती उत्तर देऊन गेली. क्रिकेटची भाषा मात्र गौरवने सिद्ध केली. पुन्हा एकदा या कव्हर्सला एक रन दुसऱ्या धावेसाठी स्पष्ट होत आहे. भटवाडी या संघाचं क्रिकेट स्टार भटवाडी सन्मान राखलाय, सन्मान दिलाय. एकेरी धाव गौरव भोसले. आणि येस, डेफिनेटली हा विजय मात्र मिळवला गेलाय. क्या बात आहे. पुन्हा एकदा मॅच फिनिशर होतोय गौरव भोसले.